राज्यात होऊ घातलेल्या पोलीस भरतीच्या पार्श्वभूमीवर सध्या इच्छुक विद्यार्थ्यांकडून मैदानी चाचणीचा सराव सुरू आहे. मात्र होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भावी खासदारांनी वयोमर्यादेसह परीक्षा फी कमी करण्याच्या प्रश्नावर निर्णय न घेतल्यास निवडणुकीवर बहिष्कार टाकू असा इशारा या विद्यार्थ्यांनी दिलाय. राज्याची कायदा व सुव्यवस्था सांभाळणारे भावी पोलीस कर्मचारी सध्या मैदानी चाचणीचा सराव करतायत. तसेच होऊ घातलेल्या पोलीस भरतीच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांकडून तयारी सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या विद्यार्थ्यांनी भावी खासदारांकडून आपल्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत.
नमस्कार, मी पूजा राजेंद्र तावडे. मी बऱ्याच दिवसांपासून पोलीस भरतीची तयारी करते. इथे बऱ्याच मुली आहेत, मुलं आहेत, खूप सारे कष्ट आहेत आणि यांच्या कष्टाला फळ येण्याचा आमचा प्रयत्न असतो.
पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी हे ग्रामीण भागातील त्याचप्रमाणे गरीब कुटुंबातील असतात. मात्र महाराष्ट्र शासन 1000 रुपये फी प्रत्येक परीक्षेसाठी आकारत आहे. यामुळे आर्थिक संकटाला तोंड द्यावे लागते.
की आमचे सगळे आईवडील शेतकरी असल्यामुळे आमची पैशाची खूप हेळसांड होती. आम्ही काम रात डे नाईट काम करून, ग्राउंड करून अभ्यास करतो. इथं कुठेतरी त्यांचा विचार झाला पाहिजे राज्य सरकारकडनं.
राजस्थानच्या धर्तीवर 120 रुपयात वर्षभरातील पोलीस भरतीसह सर्व स्पर्धा परीक्षा घेण्यात याव्यात अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केली आहे.
राजस्थान सरकारने एक असा नियम काढला आहे, 120 रुपये भरल्यामुळं वर्षभर तुम्ही स्पर्धा परीक्षा कुठली देऊ शकता. तर महाराष्ट्र सरकारने तशी एक अट आणली पाहिजे, 120 किंवा 150 रुपये भरून वर्षभर स्पर्धा परीक्षा देण्यात यावी. आता सध्या होतकरू मुलं असल्यामुळे 1000 रुपये भरून एकच एक्झाम दिली जाते, तर त्यात शासनाने काहीतरी शिथिल करणं या राजस्थान सरकारने जे वयवाढी संदर्भात UP आहे, राजस्थान, MP आहे, उत्तराखंड आहे, आसाम यांनीच प्रत्येक राज्य सरकारने 4-4 वर्ष वय वाढून देण्यात आली. तर राज्य सरकारने फक्त 2च वर्ष वय वाढ दिलेली आहे, तर त्यात त्यांनी वय वाढून देण्यात यावी. आणि 120 रुपये जसं राजस्थाननी वर्षभर फी दिलेली आहे, सूट दिली आहे, तसं राज्य सरकारने बी काहीतरी आम्हाला सूट दिली पाहिजे.
तसेच पेपरफुटीसह भरती प्रक्रियेला येणारी स्थगिती या प्रश्नाकडे देखील खासदारांनी लक्ष दिले पाहिजे. शासन निर्णयानुसार वयोमर्यादा संपलेल्या विद्यार्थ्यांसाठी 3 महिन्यांची मुदतवाढ देण्यात येऊन त्यांना दिलासा द्यावा, अन्यथा या लोकसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार घालू असा इशारा विद्यार्थ्यांनी दिला.
येणारी जी पोलीस भरती जी चालू आहे ही 22-23, 2022 आणि 23ची असल्या कारणाने माझं वय 33 वर्ष 6 महिने, तरी मला एक संधी भेटत नाही 22-23ची असल्या कारणाने. शासनाचा जो GR होता 3 मार्च 2023चा, त्याचा कालावधी 31 डिसेंबर 2023पर्यंत मर्यादित होता. शासनाच्या काही कारणास्तव पोलीस भरती प्रक्रिया 3 महिने पुढे ढकलून सने मार्चमध्ये निघाली. तरी शासनाला कळकळीची विनंती की 15 मार्चपर्यंत शासनाने जो 3 मार्चचा 2023चा जो GR आहे त्याची वैधता एक आपलं 1 ते 30 एप्रिल 2024पर्यंत वाढवून सने जे युवक आहे, जे वंचित आहे पोलीस भरतीपासून, त्यांना एक संधी देण्यात यावी, कळकळीची विनंती.
दुसरीकडे महिलांसाठी पोलीस भरतीत जास्तीत जास्त जागा काढून याबाबत देखील खासदारांनी लक्ष दिलं पाहिजे, अशी अपेक्षा महिला विद्यार्थिनीने व्यक्त केली आहे.
शासनाकडे आमची एकच मागणी आहे की येणाऱ्या बऱ्याच दिवसांपासून किंवा वर्षांपासून ही पोलीस भरती येत असते आणि एवढे सारे कष्ट करत असताना मुलींची संख्या ही पोलीस डिपार्टमेंटमध्ये वाढवली गेली पाहिजे. कुठेतरी आपण मुलींची संख्या वाढवली गेली पाहिजे आणि
बाकी इतर जे प्रश्न आहेत.
बाकी इतर जे प्रश्न आहेत, जसे की मुलींच्या फीचा प्रश्न असेल तर ह्या फीमध्ये कुठेतरी सवलत वगैरे मिळाली पाहिजे, अशीच आमची येणाऱ्या लोकप्रतिनिधींकडे किंवा आमदार खासदारांकडे मागणी असेल.